करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. देवी दर्शनासाठी येणाऱ्या स्थानिक भाविकांबरोबरच पर्यटक भाविकांची संख्याही मोठी आहे. त्यातून मंदिरातील गाभाऱ्यासह अन्य ठिकाणी असणाऱ्या बारा दानपेट्यांमध्ये श्रद्धेपोटी भाविकांकडून सढळ हस्ते रोख रकमेचं दान केलं जातं. त्यातून देवस्थान समितीला दरवर्षी अकरा कोटी रुपयांचं दान मिळतं. श्री अंबाबाई मंदिरातील गाभाऱ्यात ठिकठिकाणी देवस्थान समितीच्या वतीनं बारा दानपेट्या ठेवण्यात आल्यात. दर दोन महिन्यांनी या दानपेट्यातील रकमेची मोजदाद केली जाते. नुकतीच मे जून या कालावधीत मिळालेल्या दानरूपी रकमेची मोजणी पूर्ण झाली आहे. त्यामध्ये एक कोटी पंच्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार नऊशे रुपये जमा झाल्याचं दिसून आलंय. या निमित्तानं या दान रकमेचा आढावा घेतला असता देवस्थान समितीला दरवर्षी अकरा कोटी रुपये दान रूपात मिळतात. ही रक्कम बँक ऑफ बडोदामध्ये ठेवली जाते. त्यातील काही रक्कम देवीची नित्यनैमित्तिक पूजा अर्चा, वर्षभरातील सण व्रतवैकल्य यासह धार्मिक उत्सवावर खर्च केली जाते. काही रक्कम प्रशासकीय आणि अन्य खर्चासाठी वापरली जाते. हा सर्व खर्च सुमारे आठ कोटी रुपये होतो. उर्वरित तीन कोटीची रक्कम बँकेतच शिल्लक असते. पावतीद्वारे भाविकांकडून जमा झालेली देणगी रक्कम I C I C I बँकेत ठेवली जाते. एकूणच श्री अंबाबाई मंदिराच्या माध्यमातून देवस्थान समितीला मोठ्या प्रमाणावर उत्पन्नाचा मार्ग उपलब्ध असला तरी त्याचा विनियोग पर्यटक भाविकांसाठी होणं तितकंच गरजेचं आहे. राज्यात विविध ठिकाणी भक्त निवास, मोफत अन्नछत्र या सुविधा उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनंही देवीच्या भक्तांना चांगल्या नागरी सुविधा देण्यासाठी दान देणगी रकमेचा वापर करावा अशी अपेक्षा भाविकांमधून व्यक्त होतीये.